नमस्कार. आज आता आपण पांढरा चाफा करूया. आपण पांढरा चाफा करूया. ह्या याला देवचाफा म्हणतात बरं का. याच्यात बघा प्रकार रंग असतात. हा लाल चाफा आहे, पिवळा चाफा आहे, गुलाबी आहे. तर यातला आपण आज पांढरा चाफा करायचा आहे. याच्यासाठी लागणारं साहित्य टिश्यू पेपर, पेन्सिल, पिवळा आणि ब्राऊन कलर तपकिरी रंगाचा क्रेयॉन, कात्री, पांढरा कागद. चला तर सुरुवात करूया. सात बाय साडेतीन असं एक आपण तुकडा या पेपरमधून कापलेला आहे. तो दोन्हीकडची पाकळी सारखी यायला हवी म्हणून मध्ये असा दुमडून घेतला आहे बघा. आणि त्याच्यावर आता आपण पाकळीचा आकार काढून घेणार आहे बघा. आपण असा पाकळीचा आकार काढला आहे आपण. ही पाकळी कट केली बघा. कट केल्यानंतर ही अशी झालेली आहे. आपण अशा पाच पाकळ्या घेणार आहे. तर ह्या पाकळ्या घेताना मात्र कापताना एक दक्षता घ्यायची. एक या बाजूने अशी कापायची, नंतर दुसरी कापताना देठ दुसऱ्या बाजूला घ्यायचा, याप्रमाणे करून आकार काढून घ्यायचा आणि पाकळ्या कापायच्या. आपण पाच पाकळ्या कापलेल्या आहेत. तर ह्याचा मधला भाग आहे तो पिवळा असतो, म्हणून आपण काय करणार आहे, क्रेयॉननी हा भाग रंगवणार आहे बघा. हा रंगवायचा आणि नंतर ते रेषा रेषा दिसू नये म्हणून काय करायचं तर ह्या टिश्यू पेपरनी तो पुसायचा आहे बघा. असं खालच्या बाजूला घ्यायचं पुसताना नेमकं. अशा आपण ह्या पाच पाकळ्या हे करून घेतलेल्या आहेत. तर हे आपण चिकटवूया बघा. कशा चिकटवायच्या आहेत बघा. तिरप्या तिरच्या तिरप्या अशा चिकटवत जायच्या. थोडंसं वर घ्यायचा बघा. ह्या उलटवायच्या आणि खालच्या बाजूला इथे असा हा ब्राऊन कलर आहे, त्याचा देठ आहे तो ब्राऊन असतो, तर तो असा रंगवायचा आहे.
हा आपण पुसून घ्यायचा आहे, म्हणजे अशा रेषा रेषा दिसत नाहीत. मग थोडासा वर लालसरपणा जाऊ द्यायचा आहे. त्यातली एखादी पाकळी बघा अशी वरपर्यंत अशी कडा रंगवली तर छान दिसते. काही काही फुलांना असा असतो भाग. हे पहा, हे वरच्या बाजूला जरा फाकवलं आहे. चला आता आपण इथे एका पाकळीला असा गम लावणार आहे आणि आता ही जी बाजू आहे या पाकळीची ती आतमध्ये घेणार आणि ही बाहेर घेणार आहे. असं खाली गोलवा असं घेतल्यामुळे असं देठ पण येतो आहे आपला नीट. हे पहा, हे झाले आपलं हे आपलं फुल तयार झालं. आता आपण ह्या फुलालाही आकार देऊया. बघा, छान आकार दिल्यावर छान दिसतं फुल. असंच दिसलं असं अर्धोन्मिलीतसुद्धा छान दिसतं. आकार देऊया आपण. बाहेरच्या बाजूला हे द्यायचं आहे, शेप द्यायचा आहे त्याला. हे पहा, पाचही पाकळ्यांना आकार दिल्यावरती हे फुल आपलं असं दिसतंय बघा. आणि हा भाग जरा दाबून घ्यायचा, कारण आपण त्या आकार देताना जरा पसरलं पसरट झाला म्हणून. बघा, अगदी खऱ्यासारखं वाटतं बा फुल. बघा, असे फुलं तुम्ही पण करून बघा आणि चॅनलला नक्की साईज सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा आणि तुमचं मत पण द्या. नमस्कार.